कर्माचा सिद्धांत भाग नऊ. यामध्ये आज आपण पाहणार आहोत प्रारब्धात असते तेवढेच मिळते. क्रियमाण कर्म जेवढी ज्या प्रकारची कराल तेवढेच आणि त्या जातीचेच प्रारब्ध तयार होत असते आणि तेवढेच त्या प्रकारचे फळ तुम्हाला मिळत असते. यात किंचितही कमी जास्त होत नाही. जन्म घेतेवेळी जेवढे संचित कर्म पक्व होऊन प्रारब्धात रूपांतरित झालेले असते तेवढेच भोगण्याला अनुरूप असा जन्म तुम्हाला मिळतो. तुम्हाला मिळणारे माता-पिता, स्त्री पुरुष, कन्या, नातलग हे सर्व तुमच्या प्रारब्धानुसार प्रारब्ध भोगण्यापुरतेच मिळतात. त्यांचे तुमचे पूर्व ऋणानुबंध असेपर्यंतच तुम्हाला ते लाभतात. तुमच्या प्रारब्धा प्रारब्धानुरूप उच्च किंवा नीच कुळात तुम्हाला जन्म मिळतो. तसेच तुमच्या प्रारब्धानुसारच तुम्हाला जीवनात सुख सुविधा लाभतात. कोणत्या मातापित्यांच्या पोटी जन्म घ्यायचा हे आपल्या हातात असते तर आपण प्रत्येकाने टाटा, बिर्ला, डालमिया आणि यांच्या कुळातच जन्म घेणे पसंत केले असते की जेथे जन्म घेताच आपण पाच पंचवीस बंगले, मोटारी, कारखाने यांचे धनी झालो असतो. पण अशी निवड करणे आपल्या इच्छेवरती अवलंबून नसते. आपल्या प्रारब्धानुसार या जीवनात आपले संबंध घडतात. आपले स्त्री पुत्रादी नातलग आपल्या आणि त्यांच्या कर्मानुसार आपापल्या सुख दुःख देतात. आपले आणि त्यांचे ऋणानुबंध असेपर्यंतच आपण एकमेकांजवळ नांदतो. ऋणानुबंध संपले की आपण लाख प्रयत्न केले तरी कौटुंबिक एकोपा राहू शकत नाही. या जन्मासाठी नेमलेले प्रारब्ध पूर्ण भोगल्याशिवाय आत्महत्याही यशस्वी होत नाही. आपण जी जी शुभ अशुभ क्रियमान कर्मे केलेली असतील त्यानुसारच आपण आपले प्रारब्ध बनणार आणि नेमके तेवढेच सुखदुःखाचे भोग आपल्याला मिळू शकतात. परमेश्वर हा केवळ कर्मफलदाता आहे, त्याचेही हात आपल्याला कमी जास्त देण्यात बांधलेले आहे. राजा आपल्या नोकरावर कितीही खुश झाला तरी नोकराच्या भाग्यात प्रारब्धात असेल त्याहून अधिक देण्याची राजाला बुद्धीच होणार नाही. आणि यदाकदाचित झालीच तर नोकराला ती जादा देणगी या ना त्या कारणाने भोगता येणार नाही, हातातून ती देणगी सटकून जाईल. सतत वर्षभर चोवीस तास पाऊस पडला तरी पळसाला पळसाच्या झाडाला त्रिदळच तीनच पाने फुटणार, तिथे चौथे पान उगवणार नाही. वसंत ऋतूत सर्व झाडांना नवीन पालवी फुटते म्हणून काय कळकाला म्हणजे बांबूला पालवी फुटेल आणि ती न फुटली तर त्यात वसंत ऋतूचा काय दोष?
सूर्योदयानंतर सर्वत्र उजेड बघून सर्वांना दिसू लागते, पण घुबडाला मात्र दिसणे बंद होते. यात सूर्यनारायणाचा काय दोष? पावसाळ्यात सर्वत्र पाऊस पडून पाणीच पाणी झाले, पण चोच उघडून बसलेल्या एखाद्या चातकाच्या मुखात पाण्याचा थेंबही न पडला तर ते त्याचे प्रारब्ध. त्याला वर्षा ऋतू काय करणार? तुमचे जे प्रारब्ध तयार झालेले आहे ते ललाट लिखित विधिताही पुसू शकत नाही, पालटूही शकत नाही. आपल्यात अशी एक समजूत आहे की जन्मानंतर सहाव्या दिवशी सटवी प्रारब्ध देवता कपाळावर या जन्मीचे सुख दुःखाचे भोग लिहित असते आणि ते आपल्याला भोगायला लागतात. ही कल्पना खरी मानली तरी एक गोष्ट निश्चित की तुमचे पूर्वजन्म जन्मांतरातील जे क्रियमान कर्म या जन्मी भोगण्यास प्रारब्ध रूपाने परिपक्व झाले असेल त्याहून निराळे एक अक्षर देखील ही सटवी तुमचे कपाळी लिहू शकणार नाही. ती केवळ कर्मफळ देणारी देवता आहे. तुमच्या प्रारब्धात जेव जेवढा पैसा लिहिलेला असेल त्याहून कितीही खटपट लटपट केली तरी एक पै देखील कमी जास्त आपल्याला मिळणार नाही. अधिक धन मिळवण्यासाठी तुम्ही कोणत्याही वाममार्गाचा अवलंब केला तरी ते तुम्हाला मिळणार नाही आणि मिळाले तरी अचानक या ना त्या मार्गाने ते तुमच्या हातातून निसटून जाईल. शिवाय कुमार्गाचा आसरा घेतल्याने अनिष्ट क्रियमान निर्माण होईल ते निराळेच. धनासाठी उगाच धावपळ करू नको, कारण केवळ धावपळ केल्याने पैसा मिळत नाही. कारण की खूप धावपळ केल्यानेच पैसा मिळाला असता तर गावातील कुत्रे देखील श्रीमंत झाले असते. कारण की संबंध दिवस रात्र ते गावातील या गल्लीतून त्या गल्लीत सारखे धावत असतात, जराही शांत बसत नाहीत. अजून कोणीही कुत्रा मोठा धनवान झाल्याचे कोणाचे ऐकले नाही. सांगण्याचा भावार्थ एवढाच की तुमच्या पूर्वजन्माच्या क्रियमान कर्मानुसारच या जन्मी तुम्हाला सर्व सुखदुःखे, भोग, ऐश्वर्य इत्यादी मिळणार आहेत. कितीही वृथा खटपट केली तरी एक कपर्दिकही तुम्हाला अधिक मिळणार नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.